कलाकाराची कल्पनाशक्ती धबधब्यासारखी प्रवाहित असते. म्हणजे मेंदूमध्ये इतक्या साऱ्या कल्पना त्याच्या येत असतात आणि एकमेकांवर धडकत असतात आणि त्या त्याच्यामुळे त्या प्रोसेसमध्येच तो असतो की ही कल्पना आली, ही घ्यायची आहे, मला साकारायची आहे, त्याच्यासाठी मी कोणतं माध्यम वापरू, त्याच्यासाठी काय काय मला करावं लागेल, मी ते कसं टाकणार आहे, असा पूर्ण कॅनव्हास त्याच्या डोळ्यासमोर येत असतो आणि त्याच्यावर साकारण्याची त्याची जी धडपड चाललेली असते आतल्या आत मेंदूमध्ये त्याची प्रोसेस चाललेली असते आणि त्याच्यासाठी ह्या कल्पनाशक्ती येण्यासाठी त्याला एकांत हवा असतो. आणि ह्या कल्पनाशक्ती ज्या वेळेला येत असतात त्यावेळेला तो त्याच्या ट्रान्समध्ये असतो, त्याच्या विचारामध्ये असतो. त्यामुळे त्या विचारामध्ये असताना किंवा कलाकार जर तुमच्या घरामध्ये असतील तर त्याला तेवढा वेळ देणं गरजेचं आहे. त्याला बाकीच्या गोष्टींमध्ये गुंतवून न ठेवता त्याला जर असं आपण छान एकांत दिला किंवा त्याचा त्याचा वेळ दिला तर त्याची जी कलाकारी आहे, त्याची जी क्रिएटिव्हिटी आहे ती खूप छानरित्या आपल्याला सगळ्यांना बघायला मिळू शकते.